महाराष्ट्र विधिमंडळाच्या आगामी अर्थसंकल्पीय अधिवेशन हे लवकरच होणार आहे आणि खरं तर निवडणुकीच्या तोंडावर ह्या वर्षीचं हे शेवटचं अर्थसंकल्पीय अधिवेशन राहणार आहे आणि त्याच्यानंतर निवडणुका ह्या होणार आहे. मला असं वाटतं त्या दृष्टीने हे अर्थसंकल्पीय अधिवेशन फार महत्त्वाचं आहे. या अधिवेशनामध्ये जळगाव शहरासाठी काही तरतुदी होणं गरजेचं आहे. त्यासाठी मी आदरणीय राजुमामा भोळे आणि आदरणीय गिरीश भाऊ यांना विनंती करते आहे की त्यांनी जे विस्तारित MIDC Jalgaon शहरामध्ये होणार होती, 9 वर्षापासून प्रलंबित असलेला प्रश्न हा मार्गी लावावा. त्याचप्रमाणे कृषी विद्यापीठासाठी सुद्धा सर्वे होऊन शिरसोलीमध्ये जागा फायनल झाली होती, तर त्या कृषी विद्यापीठासाठी सुद्धा अर्थसंकल्पामध्ये तरतूद करून घ्यावी ही खरं तर त्यांना मी विनंती केलेली आहे. त्याचप्रमाणे 300 स्क्वेअर फूटपर्यंत मालमत्ता असलेली जे घरपट्टीचा ठराव होता तो विखंडनासाठी महानगरपालिकेने पाठवलेला आहे, तर तो कसा फेटाळला जाईल याच्यासाठी सुद्धा आमदार महोदयांनी प्रयत्न करावा. आणि ज्या 4 लेन बाकी आहे कालिंका मातापासून तर तरसोद फाटा आणि खोटेनगरपासून तर पारधी हा बायपास 4 लेन साठी सुद्धा अर्थसंकल्पामध्ये तरतूद करून घ्यावी. यासाठी जळगाव शहरामध्ये फक्त रस्ता, वॉटर मीटर, गटर ह्याच विकास कामावर फोकस न करता त्यांनी हे जे तरुणांना रोजगार उपलब्ध होण्यासाठी सुद्धा प्रयत्न करावे या नम्र विनंतीसाठी आजच्या पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलेलं होतं. बरोबर, हा प्रश्न राज्य सरकारशी संबंधित आहे आणि आमदारांचा थेट संबंध हा मंत्रालयाशी येतो. महापौर म्हणून मी या ठिकाणी जळगाव शहरामध्ये महानगरपालिकेशी माझा संबंध असतो, त्यामुळे हे प्रश्न मार्गी लावत असताना मला काही यामध्ये अडचणी येतात. अडचणी म्हणण्यापेक्षा माझ्या अधिकार क्षेत्रामध्ये हे जे आहेत हे येत नाही, परंतु आमदार महोदय असतील किंवा मंत्री महोदय असतील हे थेट अर्थसंकल्पामध्ये याची तरतूद करू शकतात, म्हणून मी त्यांना ही विनंती केलेली आहे.